आलेली उभी पिकं झाली आडवी, पावसाने शेतकऱ्यांची चिंता वाढवली. अवकाळी पावसाने भातशेतीचे मोठे नुकसान, पोलादपूर तालुक्यातील शेतकरी हवालदिल. सरकारच्या आदेशानुसार जलदगतीने पंचनामा करण्यास सुरुवात. मंत्री नामदार गोगावले यांच्याकडून सरकारच्या माध्यमातून शेतकरी वर्गाला दिलासा. तालुक्यातील सावित्री, ढवळी, कामथी, कोतवाल व तुर्भे विभागातील लगतच्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर भातशेती केली जाते. यंदा पावसाचे प्रमाण कमी जास्त झाल्याने भात उत्पादन आधीच अपेक्षेपेक्षा कमी होते, परंतु या जोरदार पावसाने उभे पीक पूर्णपणे आडवे केले आहे. पोलादपूर तालुक्यातील ग्रामीण भागात परतीच्या पावसाने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. भात पिकाची कापणी सुरू असतानाच अचानक कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे अख्खे पीक जमीनदोस्त झाले असून शेतकरी अक्षरशः हतबल झाले आहेत. महाराष्ट्र सरकारच्या निर्देशानुसार बाधित शेतकरी वर्गाचे पंचनामे करण्यास सुरुवात करण्यात आल्याची माहिती तालुका कृषी विभाग मार्फत देण्यात आली आहे. तालुक्यातील सावित्री, ढवळी, कामथी, कोतवाल व तुर्भे विभागातील लगतच्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर भातशेती केली जाते. यंदा पावसाचे प्रमाण कमी जास्त झाल्याने भात उत्पादन आधीच अपेक्षेपेक्षा कमी होते, परंतु गेल्या चोवीस तासात झालेल्या जोरदार पावसाने उभे पीक पूर्णपणे आडवे केले आहे. तसेच खाचरात पाणी साचल्याने दाणे कुजण्याचा धोका वाढला आहे. Igatpuri, Kolamba, Panvel, H M T ही पारंपरिक वाण तर इंद्रायणी, वाडा कोलम ही सुधारित वाण या भागात घेतली जाते. यापैकी अनेक शेतकऱ्यांनी कर्ज काढून खर्च केलेला आहे. आता पाणी ओसरल्यानंतरही पीक सावरण्याची शक्यता अत्यंत कमी असल्याचे कृषी तज्ज्ञ सांगतात. नुकसानग्रस्त शेतांची तात्काळ पाहणी, कृषी विभागाकडून पंचनामे व भरपाई, वन्यजीवांपासून बचावासाठी संरक्षणात्मक उपाय, आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत व व्याजमाफी स्थानिक शेतकरी संघटनांनी प्रशासनाला तातडीने हालचाल करण्याचे आवाहन केले आहे. आमच्याकडे आता तोंडात पाणी घालण्याइतकाही दाणा शिल्लक नाही, तरी सरकारने आमचा विचार करावा अशी पीडित शेतकऱ्यांची व्याकुळ मागणी आहे. तहसील प्रशासनाने प्राथमिक माहिती घेण्यास सुरुवात केली असून अधिकृत पंचनामे लवकर होणार असल्याचे सूत्रांनी सांगितले. मात्र प्रत्यक्ष मदत केव्हा मिळेल हाच प्रश्न शेतकऱ्यांना सतावतो आहे. भारतीय कृषी विमा कंपनीकडून या निकषामध्ये बदल करण्यात आला असून तलाठी, ग्रामसेवक व कृषी विभागाचे कर्मचारी यांच्या समक्ष एका गुंठ्यातील भातपिकाची कापणी करून प्राप्त पिकाचे प्रमाण हेक्टरी किती क्विंटल भरेल याचे सरासरीनुसार गुणोत्तर काढून फरकाची रक्कम शेतकऱ्यांना विमा संरक्षण म्हणून दिली जाणार आहे, अशी माहिती जाणकार व्यक्तीने दिली. तरी पंचनामांचे काम युद्धपातळीवर सुरू असल्याचे तालुका कृषी अधिकारी वैशाली फडतरे यांनी बोलताना दिली. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहतासह विशेष प्रतिनिधी धनराज गोपाळ, पोलादपूर.